मैडम जी क्या हो गया, गुस्सा आया क्या?
मी आजपासून व्हिडिओमध्ये येणार नाही,
मैडम को आज गुस्सा है का? मॅडम
कारण तू बोलतोस की खूप बोलते,
खूप नाही बोलत तू.
खूप बोलते, म्हणजे ओव्हर ऍक्टिंग करते, ओव्हर ऍक्टिंग करते असं तू बोलला.
करेक्ट करेक्ट.
म्हणजे ओव्हर ऍक्टिंग करते तर मी त्या ह्याच्यामध्ये येणारच नाही.
कुठे जाणार आहे आज आपण?
अरे माहिती
Please
तर खाली म्हणजे
please can you speak to me?
No.
Please बोलो यार, लिफ्ट आ रही है, इंट्रो देना है.
आज आम्ही चाललोय डेकोरेशन, गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं सामान.
तर चला, डेकोरेशनचं सामान घ्यायला आम्ही जात आहोत. Hi, welcome to our new vlog.
Guys, तर आता आम्ही चाललो आहोत शॉपिंग. जसं आम्ही तुम्हाला बोललो की आम्ही डेकोरेशनचं सामान घ्यायला चाललो आहोत. तर आता आम्ही दाखवतो आम्ही तुम्हाला आम्ही काय काय घेणार आहोत. आम्ही स्वतःच बनवणार आहोत, म्हणजे सिम्पलच असणार आहे, पण तरीसुद्धा आम्ही म्हणजे काहीतरी छान बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज तुम्हाला ना आम्ही काय दाखवणार, आम्ही तुला डोंबिवलीचा आमचा रस्ता दाखवणार आहोत. तो सध्या हो फेमस झालाय, न्यूजमध्ये पण आला आहे. खूप खूप सारे खड्डे आणि त्या खड्ड्यातून आता आम्हाला जावं लागणार आहे. I hope गणपतीपर्यंत, म्हणजे दोनच दिवस आहेत गणपतीसाठी, तर त्या दोन दिवसामध्ये त्यांनी ते रस्ते ॲक्च्युअली नीट केले पाहिजेत. पण ते नीट करून पण ॲक्च्युली काय फायदा नाही होणार आहे, कारण
आणि आपण गणपती गणपती बुक केलाय तो पण त्याच रोडला.
हा आणि आम्ही जो गणपती ॲक्च्युली बुक केला, आम्ही पहिले दरवर्षी ना ठाकुर्लीमध्ये गणपती बुक करतो.
ते पण आम्हाला
आणि यावेळेला आम्ही म्हटलं की जरा डोंबिवलीमध्ये पण बघूया. तर डोंबिवलीमध्ये आम्ही बुक केलाय बाप्पाला, पण त्याच्या बाजूचा जो रोड आहे तो एवढा डेंजर रोड आहे की म्हणजे मी सांगू पण नाही शकत. म्हणजे त्या रोडवरून मी डबल सीट जाताना घाबरते. मी स्वप्नीला किती वेळा बोलते पण मी उतरते आता, तू जा इथून, एवढा डेंजर रोड आहे तो. बट होपफुली तो गणपतीच्या आधी नीट झाला पाहिजे. पण जर पाऊस पडला तर त्या रोडचा पण काही यूज होणार नाहीच आहे, कारण आता जर त्यांनी जर ते जे करणार ते पण नॉर्मल तात्पुरतच करणार आहे, बरोबर. त्यामुळे जर पाऊस पडला तर परत तो युजच नाही होणार आहे त्याचा.
आणि माझी मान बिन दाखवू नको, सरळ रोड पहिले क्रॉस कर मोबाईल थोडा, पण माझी मान वगैरे दिसत असेल दाखवू नको. हा, मान चौथी.
अच्छा, ते जरा आपण शिकतोय ना मी थोडंसं, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामध्ये रोड एक तर आपण आधीच बोललो की एवढा डेंजर रोड आहे की ते भीती पण वाटते मोबाईल पकडायला. आपल्याला होल्ड हे घ्यावं लागणार आहे. आपल्याकडे आहे ट्रायपॉडने, त्याने होईल का? तरी पण भीती वाटतेच यार.
छोटा ट्रायपॉड.
छोटा ट्रायपॉड घ्यावा लागणार आहे, कारण ह्या रोडमध्ये ऍक्च्युली भीती वाटते मोबाईल पकडायला पण, कारण गाडी कधी अशी उडते आणि मग ती भीती वाटते. आता थोडंसं आम्हाला ट्रॅफिक लागलेला आहे, थोडंसंच आहे ते ट्रॅफिक निघून जाईल. कधी कधी ट्रॅफिकचा इश्यू नाही वाटत आहे, फक्त मला रोडचाच फक्त.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
हम्म. अशी अशी भीती वाटते मला. हा रोड तर आहे व्यवस्थित. आम्ही जो रोड बोलतो आहोत तो रोड म्हणजे टिळक चौकवाला रोड जो आहे सर्वेश हॉलच्या इथला तो रोड. आम्ही आज संडे, त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक आहे.
आज संडे आहे ना, आज फुल ट्रॅफिक आहे.
ते
शॉपिंग शॉपिंग सगळे शॉपिंग करतात.
सगळे शॉपिंगला निघालेले आहेत आपल्या कारमधून. पावसातून कार बरी पडते शॉपिंगसाठी, पावसापासून वाचता वाचता येतं आपल्याला.
ट्रॅफिकमुळे कार
पण ट्रॅफिकमध्ये थोडासा इश्यू होतो. बाईक आपण काढू शकतो कशी पण. असं आपण आता कुठे आहोत एक्झॅक्टली? पाथर्ली गाव. जे जे लोक डोंबिवलीमध्ये राहतात त्यांना माहिती असेल हा एरिया, आणि त्यांना आपले डोंबिवलीचे खड्डे सुद्धा माहिती असतील.
मोबाईल सांभाळा इथे जरा थोडा वेळ ठेव, पुढे जा.
बंद करू. हा, इथून आमच्या खड्ड्याची स्टार्ट झालेले आहेत. बघा किती खड्डे आहेत. त्या खड्ड्यातून मला गाडी चालवायला तर प्रॉब्लेम आहे, मेन म्हणजे भीती वाटते. हळूहळू स्वप्नील. हे खड्डे हे आहेत आमच्या डोंबिवलीचे खड्डे,
बाकीचे रोड आता झाले ऑलमोस्ट, सिमेंट रोड केले, फक्त असे काही रोड आहेत
फेमस खड्डे. हा, बाकीचे रोड झाले पण असे मधले मधले रोड आहेत ना ते नाही झाले.
ते पण लवकरच होईल अशी अपेक्षा करतो.
गणपतीपर्यंत ते म्हणजे दोन दिवसात तर झालेच पाहिजे. नाही वाटत आहेत, तर दोन दिवस राहिले.
सरकते सरकते थोडा.
तिथे सरकायला पण भीती वाटते मला. असं वाटते मी उडून जाईन मागून, मागच्या मागे उडून जाईन म्हणजे.
ट्रॅफिक आणि खड्डे, बापरे. मुंबईचं तर ट्रॅफिक ह्याच्यापेक्षा बेकार असतं, पण ऍटलिस्ट थोडेफार रोड तरी नीट असतील. असे रोड तर नसतीलच. बघा काय आहे जागोजागी खड्डे. आपल्या बाप्पाच पुढे ना
अरे
फडके रोडला घेऊ, फडके रोड.
अरे फडकेवाला माणूस आहे.
फडके रोडलाच आपण घेऊ, तिथेच आपलं सगळं आहे.
इकडचा रोड झालेला आहे भाई.
हा थोडंफार झालं इकडचं केलंय, मागचा थोडंसं झालं होतं, कोणी बंद केलं.
इकडे पण जाम खड्डे होते यार. कमी आपण दोघं आपण एकत्र बोलतो जाईल ना.
हा जाईल जाईल.
हे होलं
आम्हाला इथे यायचंय, इकडे यायचंय आमच्या गणपती बाप्पाला न्यायला.
आपला गणपती
इथे तर आता पुन्हा स्टार्ट झालेले आहेत आपले खड्डे. जरासा पार्ट केलाय त्यांनी मागे, पुन्हा as it is, no change.
त्या दिवशी गेलो याच्याकडे जायचं
हा तिथेच जाऊ आपण.
ते याच्याकडे विचारूया.
हा इथे पहिल्यांदा विचारू आणि पुढे जाऊ. आपल्याला पण वॉलपीस घ्यायचं का डेकोरेशन मध्ये? हा my favourite, all time favourite. काहीच ऍक्च्युली काय माहिती नाही, पण मला म्हणजे मोर पंख एवढा एवढा पसंत आहे की मी माझ्या घराच्या डोअरला पण तेच केलंय. म्हणजे मी माझे जेव्हा डेकोरेट करत होते, इंटिरियर करत होते, तेव्हा मी माझ्या इंटिरियरला पण तेच सांगत होते की हे नाही पाहिजे. तो बोलतो मॅडम तुम्ही सगळ्या ठिकाणी फक्त मोर मोर पंखच यूज करताय. तर आम्ही इथे आलो आहोत शॉपिंग करायला. बघू आता आम्हाला इथे काय मिळतं ते. ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट. ये देखो, ये इतना.
ते आपल्याला हे हा एवढाच असणार आहे फॉर्म, ह्याची साईज एवढीच असणार आहे फॉर्मची.
हीच साईज आहे.
हा एक फूट एक मीटर आहे, एक मीटरपेक्षा जास्त आहे ना.
सहा फूट दोन मीटर.
ब्लॉग बनवतो आम्ही तुमच्या पण दाखवतो.
हा चालेल चालेल.
पाईप मध्ये कसं लावणार? मध्ये कापावं लागेल का त्याच्यासाठी असं?
सेम है, राउंड वाला सेम.
हा, मग हा पाईप मध्ये कसं लावणार?
ये तो टाइल अपनी कि आपको दिखाओ कागज.
विचार त्यांना.
ते सहा सहा सहा- सहाशे होतात, सहाशे होतात, साडेपाचशे.
व्हिडिओ करतोय.
पाचशेला तीस. पाचशेला तीस बोलते, पाचशे चाळीस.
हा, जुना. तो एक कलर का फिक्स आहे का?
हॅलो गाईज, तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि जाम बेकार गर्दी आहे आज डोंबिवलीमध्ये. अं, फडके रोडला गेलो होतो मी शॉपिंगसाठी. तो एवढी गर्दी होती की मी काय बोलू नाही शकत. तुम्ही तर बघितलं असणार माझ्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर तर अजून गर्दी वाढली होती. फडके रोडला गेलो होतो तेव्हा तिथे तर मला व्हिडिओ काढताच आला नाही आणि गरमी पण एवढी होत होती ना की इरिटेटच झालो होतो मी तर, जाम इरिटेट. तर आता बघूया काय काय आणलं आहे आम्ही डेकोरेशनसाठी, ते मी तुम्हाला दाखवीन जेव्हा आम्ही डेकोरेशन स्टार्ट करायला घेऊ. तोपर्यंत प्लीज वेट करा माझ्या या व्लॉगवरती. Tata, bye bye, take care.